मित्रांनो, बऱ्याच दिवसातून आपण गुरं रानात घेऊन आलोय बघा. म्हणलं छोटासा एक व्लॉग बनवावा, कारण बऱ्याच दिवसातून म्हणण्यापेक्षा एक वर्षातून आज गुरं रानात आणल्यात. मग एका वर्षातनं गुरं आज रानात आणल्यात म्हणल्यावर त्यांनी काय अवस्था केली असेल माझी ते कल्पना करू शकत नाही. कारण सगळ्या वाटात निघणार आता का तिकडे तरी एक गाय बांधूनच टाकली डायरेक्ट, मोठी गाय आपली, कारण तिनं तर लईच ताप दिला आज. ही ह्या गुरांना ह्या तर चरूनच देणार ती, आणि त्याला पण बांधलंय त्या पांढऱ्याला, कारण ते पण लई त्रास देतोय. कारण सारखं इकडं तिकडं चरायचं कमी आणि फिरायचंच त्यात जास्त चाललंय. तिकडं कोणतरी किंकाळी मारतंय, सावज आलंय काय कोणास ठाऊक. तसं म्हणावं असं अजून गुरांना काही चरायचं झालं नाही, पण म्हणलं न्यावीत रानात, कारण घरी पण गुरं कस खायला लागल्यात. त्या गाईला रानात चरायची सवय आहे ना काळ्या, त्यामुळं त्याशी अंगधराणा झाली घरी. आणि ही गौरी आमची, ही सोनी गौरीच्या पलीकडे ती जी बांधलेली दिसते ना लांब लांबून दिसते बघा, ती राणी. तर ही अशी चार जनावर आहेत बघा. एक बघा बघते कशी, मी जर वायशीत ना तुटा गेलो ना तर अजिबात चालणार नाही, इतकी विचित्र आहे. जिकडे जाईल तिकडे येते मागं मागं, असा विषय आहे बघा. बाजऱ्या पूर्ण पांढऱ्या झाल्यात आणि जर पावसाने साथ दिली तर 10-15 दिवसात निघतील बघा बाजऱ्या आमच्या इकडच्या, कारण पाऊस भयंकर पडला ह्या वर्षी सुरुवातीलाच. आत्ता काय काय वावरांना पाझर लागलाय, पाझऱ्यात पाणी आहे, आणि चुकून जाता गणपतीत पाऊस पडला ना तर ह्या काय बाजऱ्या हाताला लागतील असं मला तरी वाटत नाही. तर तेवढी पावसाने कृपा करावी, कारण गेल्या वर्षी पाऊस नव्हता म्हणून बाजऱ्या गेल्या त्या होरपळून, आणि यंदा पाऊस जास्त आहे म्हणून जाण्याची शक्यता आहे. कारण काल यंदा म्हणजे बाजऱ्या चांगल्या आल्यात, जोरात आहेत बाजऱ्या आणि त्या आल्या पाहिजेत. तर ही बघा, हिला चरण्या कमीपेक्षा चरणं कमी आणि मस्तीच जास्त करायला लागते. साध्या गुरांचं तेवढं आहे, तिचं चरण्यावर जास्त लक्षच नसतं, ही जास्त फिरतच असते इकडं तिकडं इकडं तिकडं, आणि त्यामुळे तिला मग बांधावी लागते. मुकरण आहे ते आमची मुकरण. आता चरती बघा बांधली मग, नाही तर चरली नसती. तर अशा पद्धतीनं बघा शेतकऱ्यांचं जीवन असतंय. खरं तर आम्ही तिकडे त्या डोंगरा साईडला गुरं चरायला घेऊन जातो, पण इकडं चरायला म्हणून तिथंच अडवल्यात, सोडल्यात चरायला, नाहीतर तिकडेच घेऊन जाणार आहे शक्यतो वर मी. जर तिकडे गेलो तर तिथं आपली बाजरी येत आहे. ह्या ब्लॉगमध्ये मी दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. वारं भयंकर सुटलंय, असंच वारं सुटलं पाहिजे 10-12 दिवस, म्हणजे बाजरी निघत्याला आणि ताप पडली पाहिजे. तर पाहू शकता आजूबाजूचा निसर्ग.